नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार सत्तावीस जानेवारी, आज आणि उद्या अठ्ठावीस जानेवारीला महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. मग कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आणि कोणत्या जिल्ह्यात थंडी वाढणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, एक विनंती आहे की चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या प्रणालीमुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या भागात सकाळच्या वेळी धुके आणि रात्रीला थंडी असे विषम हवामान राहण्याची शक्यता आहे. यामुळे या भागात विशेष काळजी घेण्याचे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. हवामान विभागाने बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रातील काही विशिष्ट आगामी पाच दिवस मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिलेला आहे. तसेच दाट धुक्यामुळे विमानसेवा, रेल्वे या वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. वाहन चालविताना फॉग लाईटचा प्रमाण क ठेवा अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असून तापमानातील या बदलामुळे सर्वच सर्दी, खोकला आणि तापाचे रुग्ण वाढण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांनी घराबाहेर पडताना चेहरा झाकून ठेवावा आणि उबदार कपड्याचा वापर करावा असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी आज दिलेला आहे. तर मित्रांनो, हे अंशतः ढगाळ हवामान पुढील पाच ते सहा दिवस कायम राहील, म्हणजे फेब्रुवारीच्या दोन तारखेपर्यंत ढगाळ हवामान संपूर्ण महाराष्ट्रातच राहील आणि पुन्हा एकदा काही भागात अंशतः ढगाळ हवामानासह थंडीला सुरुवात होईल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.